भावांनो, फायनली निसाला ना गहू. कस काय गोंब्या आ ना. तर राम राम मंडळी, तर कशा तुम्ही सर्वजण? तर भावांनो, बघू शकता तुम्ही, फायनली आपली मामाच्या वावरामध्ये आपण गहू केलता. तर बघू शकता भावांनो, फायनली गहू आज निसालेला आहे. तुम्ही बघू शकता, हे बघू शकता भावांनो, गोंब्या निघू राहिल्या. तर आता वडील तर म्हणतेच की सक्रातीपर्यंत गहू नि गहू तयार होईल. तर बघू शकता भावांनो, काय मस्त गहू निसाला. भावांनो, या शहरामध्ये सगळ्यात पहिले आमच्या मामानेच गहू केलता. या या शिवारात पहिले लोकांच्या वावरामध्ये कमुड्या तशाच उभ्या होत्या. तर सगळ्यात पहिले आमचं रोटा होऊन सगळं होऊन मामा त्यांनी गहू पण तयार केला होता. पहिलं पाणी पण बसलं होतं. बघू शकता तुम्ही, मामा आणि आमचे काका बसलेले आहे. चला त्यांच्याशी चर्चा करू दोन शब्द. मंडळी, बघू शकता, हे आमचे मामा आहे आणि हे आमचे काका आहे. तर मामा, आता गव्हाला किती दिवस झाले असं आपले?
दोन महिने.
दोन महिने. दोन महिने, पण दोन दोन महिन्यामध्ये लईच भारी गहू आला होऊन लईच निसला राहतो. इतकं लवकर कसं काय बरं? कारण लई लोकांची गहू अजून खाली तर घोट्याच्या पर्यंतच आहे. हां हां नाही, आणि ल- काका, लईच लवकर निसल नाही का?
खत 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 पडलं, खत पाच गोण्या खत पडलं मग.
तर किती गोण्या खत पडलं? तर भावानं बघू शकता, पाच गोण्या खत पडलं, फवारणी पण झाली असेल आणि पाणी किती झाले आता याला?
सत्तर पाणी झालं.
बघू शकता भावानं, सात ते आठ पाणी झालेले आहे गावाला जवळपास. तेव्हा आज गावा गहू याच्यात निसरलेला आहे, म्हणजे वांब्यामध्ये आलेला आहे भावानं, बघू शकता तुम्ही. कारण काही काही लोक तर अजून पेरूच राहिले म्हणा गहू. तर बघू शकता तुम्ही, गहू आज वांब्यामध्ये डायरेक्ट. तर
सगळे.
सक्रातीच्या नंतर समजा आहे ना,
किती नाही सगळं किती दिवसात?
अजून तेरा दिवस, तेरा दिवस सक्रात, तेरा दिवस.
नाही तो नाही.
हा, तर मला बी वाटतं भावना की सक्रातीच्या नंतरच गहू निघन, सक्रातीच पहिले नाही निघू शकत, कारण की अजून याची बरीच वाढ व्हायची बाकी आहे की नाही? हिची अजून बरीच वाढ होणार आहे. आणि हे अद्रक आहे भावनो. सर, तुम्हाला मी पुढलं बी वावर दाखवतो आमच्या मामाचं. चला भावनो, एक छोटासा तुकडा आहे अद्रकीचं. पपईचं झाड आहे, जिची पपई आपल्याला भूक खायला आणत असते, एकदम गोड पपई आहे. छोटीशी लिमोनी आहे. बघू शकता, इथे एक अजून एक पपईचं झाड आहे. बघू शकता भावनो, तिची मूर्ती किती लहान आहे पण कीर्ती किती महान आहे. म्हणजे मला असं म्हणायचं की किती छोटं झाड आहे पण पपई किती मोठं आहे. एक लिमोनी बघू शकता भावनो, जनावरांसाठी इथं मामान त्यांनी एक गिन्नी गवताची सोय केली आहे, काही जनावराला खायला लागतं ना भावांनो. पण हे बघू शकता तुम्ही, हे वांग्याचे झाडं खूप हिरवीगार वांगे याला मस्त, एकच नंबर. बघू शकता, हे किती छान वांगे झाड आहे. वांगे पण खूप मोठे लागलेले भावांनो, बघू शकता तुम्ही. हे बघू शकता वांगे, बघू शकता भावांनो वांगे तुम्ही झाडाला.
आणि ही मिरची आहे भावांनो, बघू शकता तुम्ही. मामा त्यांनी दहेगाव बंगल्यावरून हे रोप आणलं होतं. हे रोप बी खूप महागात पडलं होतं भावांनो, तेव्हा हे रोप आणलं आणि आता मिरच्या लावल्या भावांनो. बघू शकता तुम्ही हा लसूण, असं लसूण उगलेलं आहे. बघू शकता भावांनो तुम्ही, लसूण एक ते दोन किलो लावलेला आहे. इथं आपली गाडी उभी आहे. असं तुम्ही मी बघू शकता सर्व मिरच्या एकदम असं मस्त आले भावांनो. जेव्हा मागच्या वेळेस आम्ही चक्राला आलतो ना, तो खूप खूप छोटे छोटे होत्या, पण म्हणते ना मालाची जर आपण जर व्यवस्थित सोय जर ठेवली ना तर माल तेवढाच भारी आणि व्यवस्थित पण येतो. तर सध्या आता भावांनो चालू घडामोडीमध्ये मिरच्याचा भाव जर म्हणला तर वीस रुपये पावशेर म्हणजे ऐंशी रुपये किलो मिरची चालू आहे सध्या बी. तर ऐंशी रुपये किलो जर म्हणलं तर सध्या माल चांगला व्यवस्थित आहे म्हणा. भावांनो शेतकऱ्यांच्या मालाला नाही का असाच भाव भेटला पाहिजे, कारण की बाकी हर गोष्टीमध्ये खूप सारा भाव आहे हो, पण शेतकऱ्याच्या मालाला लगेच भाव नाही, लगेच नाही. आता तुम्हाला सांगतो एक एक आठ दिवस पहिल्याची गोष्ट आहे. आपल्या तुरीचा भाव बी खूप चांगला होता, पण तुरीचा भाव पण एकदम डाऊन केला लाडक्या बहिणीला पैसे देऊ देऊ. त्याच्यानंतर आता एक अद्रक, अद्रकीचा भाव चालू घडामोडीमध्ये फक्त आता एक तीन हजार रुपये ह्या भावानं चाललेला आहे. एक मागच्या वर्षी भावानं अद्रकीचा भाव होता साडे दहा हजार रुपये क्विंटल. तर आज बघू शकता तुम्ही, आज अद्रकीचा भाव आहे फक्त आज तीन हजार रुपये क्विंटल. म्हणजे बघा तुम्ही सरकार किती क्षेत्र आहे, कोणाला भाव कुठं नेतं कोणाला भाव कुठं आणतं. तर बघू शकता तुम्ही ही मिरची बघा, ही किती लहानशी मिरची भावांनो, पण याला बघू शकता तुम्ही किती मिरच्या लागल्या तुम्ही, हे बघू शकता. हा मूर्ती लहान पण कीर्तिमान. तर भावनो जेव्हा मी एक लॉंग व्हिडिओ बनवतो ना तर लोकांमध्ये यार खूप प्रश्न पडतात राव की लॉंग व्हिडिओमध्ये माणसांनी बोलावं तर काय बोलावं, डोकं असं काम करत नाही, डोकं असं परेशान होऊन जातं. अखेर व्हिडिओमध्ये बोलावं तर बोलावं तर काय बोलावं. तर तुम्हाला तर माहीत असेल की भावनो प्रत्येक जर आपण लॉंग व्हिडिओ जर तीन मिनिटाचा जर केला तर त्याला फक्त एकच ॲडव्हर्टाईज लागते. तर तुम्हाला सर्वांना माहीतच असेल, कारण की खूप सारे जण शॉर्ट व्हिडिओ कमी ब्लॉगिंग जादा करतात, तर बरोबर का. तर त्याच्यानंतर दुसरी गोष्ट भावांनो, जर तुम्ही जर एक सहा मिनिटाचा व्हिडिओ जर करते भावांनो, सहा मिनिटाचे थोडं दोन तीन सेकंदवर तर तुमच्या व्हिडिओला दोन ॲडव्हर्टाईज लागते, तर तुम्हाला सर्वांना माहीतच असेल. आणि त्याच्यानंतर भावांनो तिसरी गोष्ट, तुम्ही जर एक लॉंग व्हिडिओ जर एक आठ मिनिटाच्या वर जर करू राहिले भावांनो, तुमच्या व्हिडिओ लागते तीन ॲडव्हर्टाईज, तर तेव्हा तुम्हाला तो लॉंग व्हिडिओ पुरतो भावांनो. आणि तुमचा तो लॉंग व्हिडिओ जर व्हायरल जर जाऊ राहिला तर तुमची त्या व्हिडिओची अर्निंग चांगली होऊ शकते. का कारण की तुम्ही लॉंग व्हिडिओ मोठा करताय ना आठ मिनिटाच्या वर. तर अर्निंगचा विषय सोडून द्या भावांनो, पण प्रत्येक व्यक्तीनं यार लॉंग व्हिडिओ कसा केला पाहिजे, एक आठ मिनिटाच्या वरच केला पाहिजे. का आठ मिनिटाच्या वर केला पाहिजे? कारण की आठ मिनिटाच्या पुढे जर व्हिडिओ जर केला ना भावांनो, तो व्हिडिओमध्ये आपल्याला बी खूप सारं नॉलेज देता येतं. जी गोष्ट आपल्याला माहिती आहे आपण त्या गोष्टीची चर्चा समोरच्यासोबत करू शकतो, बरोबर आहे की नाही.
तर भावांनो, ब्लॉगिंग आणि व्लॉगिंग ह्या गोष्टीमध्ये काय फरक आहे बरं? खूप सारे मित्र मला विचारतात की यार मी आज ब्लॉगिंग केलं ब्लॉगिंग केलं, पण भावांनो ब्लॉगिंग आणि व्लॉगिंग ह्या दोन शब्द सारखेच वाटते माणसाला, याचा उच्चार बी सारखाच निघतो, पण या दोन शब्दामध्ये अखेर फरक काय हे कोणाला माहीत आहे का? व्लॉगिंग ब्लॉगिंग म्हणजे काय माहिती का आणि ब्लॉगिंग म्हणजे काय? तुम्हाला ह्या दोन गोष्टीचा आज मी ह्या व्हिडिओमध्ये फरक सांगणार आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि नवीन जर असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉन प्रेस करा, व्हिडिओ कमेंट शेअर नक्की करत चला. तर सुरू करूया आपला आजचा ब्लॉग. तर बघा मित्रांनो, ब्लॉगिंग म्हणजे हेच डेलीचं तुमचं रुटीन. तुम्ही सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळपर्यंत तुम्ही काय करतात, आंघोळ वगैरे, जेवण खावण, कुठे जाणं येणं, काही शॉपिंग वगैरे, हर गोष्टीमध्ये जर काही नवीन नवीन जर तुम्ही सांगत जरा असले तर त्या गोष्टीला म्हणायचं भावांनो ब्लॉगिंग. सकाळपासून तुम्ही काय केलं आणि संध्याकाळपर्यंत, आणि जो तुमचा व्हिडिओ तयार होतो आहे, एक दहा तासाचा व्हिडिओ तुमचा जरा एक प आठ मिनटात तयार होऊन होत आहे आणि तो व्हिडिओ तुम्ही अपलोड करताय तर त्याला म्हणायचं भावांनो ब्लॉगिंग. तर तुम्ही म्हणता मग याला म्हणतात ब्लॉगिंग, तर मग ब्लॉगिंग कशाला म्हणायचं? तर ब्लॉग ऑल ब्लॉगिंग ह्या गोष्टीला म्हणायचं की तुम्ही तीन दिवसाला जो एकच व्हिडिओ अपलोड करायचा, ते बी बाहेर टूरवर जाणार, फिरायला जायचे, संभाजीनगर झालं, कुठे किल्ल्यावर झालं, नाही तर मग रायगड वगैरे झालं, महाराजांचे किल्ले बघायला, अलग अलग ठिकाणी जर तुम्ही जाऊ राहिले आणि व्हिडिओ जर अपलोड करू राहिले एक तीन चार दिवसाला, तर भावांनो त्याला म्हणायचं तुम्ही ब्लॉगिंग. तर चला भावांनो, तुम्हाला ब्लॉगिंग आणि ब्लॉगिंग ह्या दोन शब्दामध्येच याचा अर्थ काय हे नक्की कळलंच असेल. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भावांनो व्हिडिओला शेअर करा चला रे, व्हिडिओला शेअर करत नाही तुम्ही. आणि त्याच्यानंतर दुसरी गोष्ट भावांनो, येत्या सव्वीस जानेवारीला येत्या सव्वीस जानेवारीला मी म्हणजे लक्ष्मण लोहगावकर, तर आपला वाढदिवस आहे बरं का. तर प्लीज येत्या सव्वीस जानेवारीला आपलं सेलिब्रेट करायचं आहे. तर सध्या इंस्टाग्रामवर आपले आता नऊ हजार वीस फॉलोवर झाले आहे, तर दहा हजार करायचं स्वप्न आहे आपलं एक महिन्यामध्ये, या चोवीस दिवसात. आणि भावांनो दुसरी गोष्ट, काकाचे फनी व्हिडिओ हे माझं सेकंड यूट्यूब चॅनल आहे, तर याच्यावर बी आठ हजार चारशे सबस्क्रायबर आपले होतच आलेलं आहे, त्याच्यावर पण दहा के आपल्याला करायचे आहे. आणि मित्रांनो तुम्हाला सर्वांना माहीत असेल की माझं मेन चॅनल म्हणजे Laxman Ithape, तर आपलं Laxman Ithape जे मेन चॅनल याच्यावर आपले बेचाळीस हजार चारशे सबस्क्रायबर झाले. तर प्लीज आपले या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा बरं का, कारण की हे चॅनल सध्या आपलं चांगलं ग्रो होत आहे. आणि तुम्हाला खरं जर आपली व्हिडिओ जर आवडत असले ना तर प्लीज यार व्हिडिओला लाईक, चॅनल सबस्क्राईब, व्हिडिओला शेअर नक्की करा. आणि प्लीज कमेंट करत चला की तुम्हाला व्हिडिओ कसे वाटते कसे नाही. आणि हेच नाही की समजा शेतीविषयी जर तुम्हाला व्हिडिओ जर आवडत असली तर प्लीज यार एक प्यारसं कमेंट करायचा, कारण तुमचं एक कमेंट आणि एक लाईक आमच्यासाठी खूप मोटिवेट करते व्हिडिओ बनवण्याकरिता. तर चला परत एकदा नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटूया. व्हिडिओ जर आवडत की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. जय जवान जय किसान.